ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पोलिसांकरिता हिंदू जनसंघर्ष समिती जनहित याचिका दाखल करणार. राज्यातील पोलीस कर्मचाऱ्यांना 8 तास ड्युटी द्यावी, अशी मागणी हिंदू जनसंघर्ष समितीच्या शिष्टमंडळानं शासनाकडे केली. मागणीची वेळीच दखल घ्यावी, अन्यथा जनहित याचिका दाखल करू, असा इशारा शिष्टमंडळानं शासनाला दिलाय. मागणीचं निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं.
महाराष्ट्र पोलीस दल हे कायदा सुव्यवस्थेचे खरे रक्षक आहेत. आजही पोलिसांना दररोज 12 तासहून अधिक काम करावं लागतंय. सुट्ट्या मिळत नाहीत. परिणामी आरोग्य, मानसिक संतुलन व कौटुंबिक जीवन धोक्यात आलं आहे. सन्मानपूर्वक, तणावमुक्त आणि आरोग्यपूर्ण जीवनाचा हक्क पोलिसांच्या कामाच्या अवास्तव तासांमुळे हा हक्क हिरावला जात आहे. यासाठी पोलिसांना 8 तास ड्युटी करावी, यासह अन्य मागण्या हिंदू जन संघर्ष समितीच्या शिष्टमंडळानं शासनाकडे केली. मागणीचं निवेदन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना देण्यात आलं. या शिष्टमंडळात राजेंद्र तोरसकर, अजय सोनवणे, अभिजित पाटील, आनंदराव पवळ, सुनील सामंत, संभाजी थोरवत, सुरेश जाधव, श्रीकांत पाटील, कविराज कबुरे, महेश पोवार यांचा समावेश होता. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष गायकवाड, कोल्हापूर.